कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम free.
रॉकी, उघडू का डोळे?
<clears throat> आता उघड डोळे.
काय रॉकी, काय हे? तू लाजतोयस?
अगे नाही, ऍक्च्युली मला काय बोलावं ते काय.
तुला काहीही बोलायची गरज नाहीये, मला आता सगळं कळतंय.
संपदा, डोळे बंद करशील please please, last time.
अरे Okay, उघडू?
हा थांब दोन मिनिटं.
उघडू का?
नाही नाही नाही, एक मिनिट फक्त.
रॉकी,
संपदा देसाई, माझं तुमच्यावर खरंच खूप प्रेम आहे. संपदा, माझी हीच परिस्थिती आहे का? मी अनाथ आहे, माझं असं कोणी नाही आहे. माझी म्हणावी ना अशी फक्त Shiva आणि माझी पाना गँग, फक्त एवढंच जग आहे माझं. हा, माझ्याकडे पैसा नाही आहे, पण मेहनत करण्याची तयारी आहे. आणि आता जे काही दिसतंय ना खोलीत, हे हे एवढंच माझी संपत्ती आहे. त्यामुळे आज माझ्या या परिस्थिती सकट तू मला ऍक्सेप्ट करावं असं मला वाटतं.
I I love you Sampada.
बावळट आहेस तू रॉकी. तुला एवढा विचार करायला कोणी सांगितलं रे? मला ना तुझा हात साधेपणा खूप आवडतो आणि म्हणूनच तर मी तुझ्या प्रेमात पडले. मला काही नकोय, फक्त तुझी ही जी माणसं आहेत ना त्यांच्यामध्ये माझं नाव ऍड करशील, ते पण कायमचं.
हम्म. संपदा, आणखी एक रिक्वेस्ट करू? आणखी एकदा डोळे बंद करशील?
परत आता काय झालं ना?
Please please please, last last, पक्का लास्ट टाइम.
ओके.
उघड. मी माझ्या हातांनी बनवलंय तुझ्यासाठी.
हे तू बनवलंयस?
खूप आवडलं. रॉकी, आता तू सतत माझ्यासोबत राहशील ना?
म्हणजे?
म्हणजे मी हेच घेऊन झोपेन, हेच घेऊन फिरेन, सतत राहशील मग.
<laughs> काय तू संपदा.
<laughs>
अरे ते हे स्पेअर.
कसं चाललंय काम? तू यांच्याकडे काय बघतो? मी तुला विचारलं कसं चाललंय काम.
Shiva, तुला एक गोष्ट सांगायची होती.
काय मॅटर झालाय का?
<laughs> अ, नाही, असं काही नाही झालं.
मग काय झालंय? काय झालंय?
अगं खरंच काही जास्त नाहीये.
मग काय झालं सांगत का नाही आज?
अगं Shiva जाऊ दे ना, कशाला हा विषय?
मग तुम्ही एवढं का एवढं का लपवून ठेवताय माझ्यापासून सांग.
Shiva, मी सांगतो. ते आपण गॅरेज बंद करून जातो तेव्हा ड्रॉवरला चावी तशीच असते ना, तर त्यातून चंदनने पैसे काढले आणि ते पैसे स्वतःकडेच ठेवले. म्हणजे ते पैसे त्याने आमच्या स्वाधीन केले, अगदीच काही घेऊन नव्हता जात तो पैसे, पण ते सगळं कळल्यावर स्टेपनीने त्याच्यावर हात उचलला आणि मग जरा त्यांच्यात, म्हणून मग मी म्हटलं की Shiva आल्यावर, म्हणजे आम्ही तेच सांगितलं की Shiva आली की ती ठरवेल सगळं.
तुम्ही भांडायला का लागता एकमेकांशी पण?
अगं पण Shiva, मग आम्ही काय करणं अपेक्षित होतं, काय करायला हवं होतं?
नाही तो ए तुमचं बरोबर आहे, त्याने चूक केली आहे, पण पण प्रामाणिकपणा पण दाखवला ना.
अगं पण.
आणि माणूस जेव्हा चूक सुधारतो ना तेव्हा एक पाऊल मागे येऊन सुधारतो. मग आता तो इतकं मागे येऊन पुढचा विचार करतोय तर आपण त्याला हात नको द्यायला.
म्हणजे?
म्हणजे सावरलं स्वतःला. तू हा बॅलन्स जर केला नसतास ना तर मोठी चूक केली असतीस.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.